अगं छान ना माऊ, पप्पाच्या खांद्यावर बसती उड्या मारू मारू. हा, पप्पाला काय केलं तू? बोचकला ना पप्पाला? हा, कुठून पळत येते लगेच वर चढती. हा, तू पप्पाला काय केलं? मारला ना? मारला ना तू पप्पाला? हा, का बर मारलं पप्पाला? का बर मारलं? का बर मारलं तू पप्पाला सांग. असं आडवा सांगायचं नाही का? तू का बर मारलं सांग ना. असं मारत्या का पप्पाला? असं मारत्या? हा, कुठं बोचकती, कुठं केस वडती, कुठं चावती. हा, लाडकी असली म्हणजे काय पण करायचं. हा, काय पण करायचं का? हा, बोल ना आता. हा, पप्पाने तुला शिस्त नाही लावली, नुसते लाड केले तुझे. हा, पप्पा बोलत नाही ना काय पण केल्यावर. का ग? हा डुमले, आज बोलायचं नाही का? आज चुकी केली तर बोलायचं नाही, नाही तर भांडती. हा, नाही तर किती टमटम बोलती. पप्पा लय लाड करते ना तुझे, करते ना? मग तू अशी वागते का त्यांच्याशी? आता डोळे लावून घ्यायचे. माझी माऊ लय शाणी, माझी माऊ लय हुशार, माझी माऊ एक नंबर. हा, असं कौतिक करू करू डोक्यावर बसवून घेतली. आणि डोक्यावर तर बसती, येते पळत आणि घेते खांद्यावर डोक्यावर बसून. हा, तिला माहित आहे ना पप्पा काहीच करती नाही मला. पप्पाला बोचका मारा चावा काही करा. अशी भामट्यावानी ऐकू राहिली आज. हा, मग कोणाचं शिकून येते असं पप्पाला मारायचं? हा, का डुमे? हम्म, कोणाची संगात सोबत धरती काय ना? येते कोणाचं बी शिकून. रात्री पण कवा येते आणि पप्पाला चावती, पप्पाचे केस वडती. हा, माहित आहे ना पप्पा काही करत नाही, मम्मी लगेच हे करील. हम्म आले पप्पा लाडूबाईचे. हा मारतील ती तुम्हाला. आणि मग तिला सटकावायचंय आता.